हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील एस टी स्टँड चौकामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हा चिटणीस डॉक्टर सत्यजित तोरसकर व माजी शिवसेना शहर प्रमुख निवास माने यांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमे- प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी दीपक कोळी, तेजस कोळी, सुशांत कुंभार, प्रतीक नकाते, दशरथ मिसाळ, मधुकर घोदे, अनिल माने, किरण माने, सदानंद मिसाळ, मिलिंद नकाते यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक युवासेना जिल्हा चिटणीस डॉक्टर सत्यजित तोरसकर यांनी केलं, तर आभार प्रतीक नकाते यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.